KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
धन कोणाचं होत नाही, ती लक्ष्मी चंचल आहे सज्जन हो, लक्ष्मी चंचल आहे, ती कुणाचीच होत नाही. जर आपल्याला दिली ना तर देवाचे धन्यवाद व्यक्त करा, तिचा आनंदानं स्वीकार करा, तिचं पूजन करा, तिला नाराज होऊ देऊ नका. आणि त्या धनासाठी आणि त्या पैशासाठी आपल्या जिव्हाळ्याचे रक्ताचे माणसं तोडू नका. पहा, त्या धनासाठी, भौतिक धनासाठी, जे भौतिक धन कधीच आपल्या सोबत येणार नाही, त्या धनासाठी माणसं प्राण द्यायला आणि प्राण घ्यायला सुद्धा मागं पुढं पाहत नाहीत. दोघ जण सख्खे भाऊ होते सज्जन हो, सख्खे भाऊ होते दोघ जण. सकाळी सकाळी शेतामध्ये काम करायला गेले. शेतात जाऊन त्यांनी नांगर धरलाय, नांगरी धरलेली आहे. सकाळी सकाळी पहाट पासून नांगरी धर चालू आहे. दुपारची वेळ झाली. छोटा भाऊ त्याच्या पोटात कावळे ओरडायला लागले, दादा अरे भूक लागली, आता आपण नांगर सोडला पाहिजे. मोठा भाऊ म्हणतो ठीक आहे, आता एवढं शेवटचं तास आपण कडेला नेऊ आणि नांगर सोडून देऊ. ते शेवटचं तास कडीला जातं ना जातं तेवढ्यात सज्जन हो मध्यभागात नांगर गेलाय आणि अचानक नांगराचा फाळ खाली अडकला. नांगराचा फाळ खाली अडकला आणि फाळ खाली अडकल्यानंतर सज्जन हो त्या मोठ्या भावाला वाटलं काहीतरी मुळी अडकली असेल, झाडाची मुळी अडकली असेल. बारक्याला सांगितलं, दादा जा जरा बाळ्या, बांधावर बाबळीच्या झाडाखाली कुऱ्हाड ठेवलेली, ती कुऱ्हाड घेऊन ये, मला वाटतं आपल्या नांगरीचा फाळ झाडाच्या मुळीला अडकलाय, तोपर्यंत मी मुळी उघडी करून ठेवतो, तू तो ती नांग कुऱ्हाड घेऊन ये. बारक्या भाऊ गेला सज्जन कुऱ्हाड आणायला. इकडे यानं माती उकरून पाहिली आणि पाहतो तर तिथे मुळी नव्हती, धनाच्या सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा होता. त्याने तो हंडा पाहिला आणि त्याच्या मनामध्ये काळं पांढरं आलं. त्याने मनात विचार केला, हा अख्खाच्या अख्खा हंडा जर मलाच मिळाला एकट्याला तर मी किती श्रीमंत होईल. धन किती प्रिय आहे जगात माणसाला पहा. धनासाठी माणसं रक्ताच्या नात्याला सुद्धा विसरून जातात, पैशासाठी रक्ताच्या नात्याला माणसं विसरून जातात सज्जन हो. तो हंडा पाहिल्याबरोबर त्या हंड्यावर त्यानं माती टाकली सज्जन हो. आणि माती टाकून वाट पाहत होता. तिकडून तो बारका भाऊ कुऱ्हाड घेऊन आलाय.
त्या बारक्या भावानं मोठ्याच्या हातात, दादाच्या हातात कुऱ्हाड दिल्या, दादा ही कुऱ्हाड घे. तो म्हणला, बाळ्या एक काम कर, तू माती उकर आणि मी ती मुळी तोडतो. खाली मान घालून तो छोटा बाळू सज्जन हो सक्का भाऊ त्याचा मान खाली घालून ती माती उकरायला लागला. आणि माती उकरत असताना त्याच्या मनातही नाही, परंतु याच्या मनात मात्र काळं पांढरं आलं. त्यानं विचार केला, हा हंडा जर माझा एकट्याचा झाला तर मी किती श्रीमंत होईल. त्यानं तशीच ती कुऱ्हाड घेतली आणि मुळीवर नाही मारली, सख्या भावाच्या मानेवर मारली. सज्जन हो, दोन चार वार केले आणि आपला सक्का भाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडला. रक्ताच्या थारोळ्यात भाऊ पडलाय सज्जन हो, रक्ताच्या थारोळ्यात. सकाळपासून माझी मुलं नांगर धरायला गेले शेतात, भुकेनं व्याकुळ झाले असतील, म्हणून म्हातारी माय सज्जन हो सकाळी लवकर उठली, भाकरी बनवल्या, भाजी बनवली, कॅनमध्ये भाजी घेतली, भाकरीचे गाठोडं डोक्यावर घेतलं, काठी टेकत टेकत ती म्हातारी माय सज्जन हो रानात गेली. नांगरटी तुडवत ती म्हातारी रानामध्ये पोहोचली. जाऊन पाहते तर तिथं एकच मुलगा दिसतोय, दुसरा मुलगा दिसत नाही. कुठे गेलाय दुसरा मुलगा? पण ज्या वेळेला त्या म्हातारीनं जवळ जाऊन पाहिलं सज्जन हो, डोक्यावरच्या भाकरी बाजूला पडल्या, हातातली भाजीची कॅन बाजूला पडली आणि दृश्य पाहिलं त्या म्हातारीनं, आपल्या पोटचा गोळा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तिला दिसला. या मोठ्या भावानं तो हंडा बाजूला काढून त्या हंड्याच्या बाजूला तो बसलेला आहे. त्या म्हातारीला सज्जन हो अत्यंत दुःख झालं. त्या आईला, त्या म्हातारीनं आपल्या त्या मोठ्या मुलाला म्हणायला लागली, अरे नराधमा चंडाळा पाषाण हृदयाच्या, अरे कपटी कुटीला, या सोन्याच्या मोहराच्या हंड्यापायी आज माझ्या काळजाच्या तुकड्याचा घात केलास, पण एक लक्षात ठेव, हे धन तुला नाही पचू देणार. आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाते, गावात जाते आणि तुझ्या विरोधात फिर्याद नोंदवते आणि जेल बंद करून टाकायला लावते तुला. म्हातारी झालेली माय नांगरटी तुडवत वापस निघाली गावाच्या दिशेने. भावाच्या रक्तानं माखलेली कुऱ्हाड यानं हातात घेतली, पळतच गेला. आणि अरे नऊ महिने नऊ दिवस लहानच मोठं केलेल्या त्या आईच्या मानेवर त्यानं कुऱ्हाडीचे घाव घातले. ज्या कुऱ्हाडीनं भावाच्या मानेवर वार केले त्याच कुऱ्हाडीने आपल्या आईला सुद्धा त्यानं संपवून टाकलं. भावाला सख्यान आपल्या जन्मदात्या आईला संपवून टाकलं. हंडा हंडा घेतला, सोन्याच्या मोहराचा हंडा, वाट बघत होता आता कधी एकदाची रात्र होतीये आणि कधी एकदाचा हा हंडा घेऊन मी गावात जातोय, कधी गावात जातोय. अंधार पडू लागला.
अंधार पडू लागला, गावाच्या जवळ आला. गावाच्या बाजूला एक भलं मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडावर तो सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा घेऊन वर गेलाय आणि वरती जाऊन वाट बघत होता, आता कधी एकदाच गाव सामसूम होतं आणि कधी हा हंडा घेऊन मी गावात जातोय. सज्जना हो, ज्या वडाच्या झाडावर तो बसलेला आहे, नेमकं दुर्दैवाने त्याच वडाच्या झाडाखाली एक दरोडेखोरांची टोळी आली. त्याच गावात दरोडा टाकायचा म्हणून दरोडेखोराची टोळी त्या झाडाखाली आली आणि त्या दरोडेखोरांनी आपले हत्यार बाहेर काढले. आपले आपले हत्यारं त्यांनी बाहेर काढले आणि बॅटरी लावून टॉर्च लावून ते हत्यारं तपासू लागले, चेक करू लागले. अगोदरच घाबरून गेला होता हा आणि ते हत्यार पाहिल्यानंतर तर त्याचे हातपाय थरथर कापायला लागले. वरती बसलेला हंडा घेऊन त्या थरथर त्या हातातून तो हंडा निसटला आणि दन दिशा जमिनीवर आदळला. हंड्यातल्या सगळ्या मोहरा अस्ताव्यस्त झाल्या, सोन्याच्या मोहरा सगळ्या बाजूला झाल्या. त्या गुंडांनी पाहिलं, त्या दरोडेखोरांनी पाहिलं, अरे एवढं सगळं धन कुठून आलंय? वरती पाहिलं, त्याला खाली बोलून घेतलं. दरोडेखोरांनी सांगितलं, अरे आयुष्यभर आम्ही एवढे मोठे दरोडे टाकले पण इतकं धन आम्हाला कुठंच मिळालं नाही, हे कुठून आणलंस तू सांग. त्यांनी घडलेली सत्य हकीकत सांगितली. ज्या वेळेला त्याने हे सांगितलं की या धनाच्या या हंड्यापायी मी माझ्या सख्या भावाला मारून माझ्या आईला मारून आलोय, हे त्या दरोडेखोराला समजलं. तेव्हा त्या दरोडेखोराचं रक्त गरम झालं. एक जणानं सज्जना आपल्या कमरेची पिस्तूल काढली आणि सांगितलं, अरे नराधमा, अरे तुला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. आम्ही जातीवंत दरोडेखोर आहोत, लोकाच्या शेतात लोकाच्या घरी आम्ही लुटपाट करतो, डकैती करतो, परंतु आमच्या आम्ही जातीवंत दरोडेखोर असून सुद्धा आमच्या जन्मदात्या माय बापाला आम्ही त्रास देत नाही. अरे बंगईत बसून आम्ही झोका देतो आणि तू एक आहेस नराधमा, जन्म देणाऱ्या आईच्या मानेवर तू घाव घातलेस, तुला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. एकानं पिस्तूल कमरेची काढली, दोन चार गोळ्या डोक्यात झाडल्या आणि संपून टाकला सज्जनाव, संपून टाकला. ऐका, दरोडेखोर होते आठ जण. त्या आठ जणांनी सगळ्या मोहरा जमा केल्या, ते धन गोळा केलं आणि धन गोळा करून त्यांनी ठरवलं आता हे वाटण्या करू. वाटण्या झाल्या, त्याच्या वाटण्या झाल्या, पण वाटणी करताना कमी अधिकपणा झाला, कमी अधिकपणा झाला आणि दरोडेखोराचे भांडणं सुरू झाले. आठ जणांपैकी सहा जण जागेवर गेले, जागेवर गेले सहा जण, राहिले फक्त दोनच जण राहिले.
दोघं जण राहिले सज्जन हो, दोघं जण. त्या दोघं मात्र हुशार होते. दोघं म्हणले, बघ या धनासाठी आहे ज्या जी चूक या सगळ्या लोकांनी केली ती आता आपण करायची नाही. आपण दोघांनी सम्यारम्याने हे धन वाटून घ्यायचं. एक जण म्हणला आपण दोघांनी वाटून घेऊ. तो म्हणला ठीक आहे, पण आता इथं नाही यायचं, आपण थोडंसं बाजूला एकांतात जाऊन हे धन वाटून घेऊ. गेले गावाच्या बाजूला एक पडकी विहीर होती. त्या विहिरीच्या भलं मोठं एक डोंगरासारखं खरप होतं, त्या खरपाच्या बाजूला जाऊन उभे बसलेत. हंडा नेलेला आहे तिथं. वाटण्या सुरू झाल्या. एक जण म्हणला एक काम करू, वाटण्यानंतर करू. आता या धनाचा आपल्या दोघांशिवाय तिसरा कुणी मालक आहे का? नाही. मग एक काम कर म्हणे, तू गावात जा आणि गावात जाऊन मस्त मेवा मिठाई घेऊन ये, दारू घेऊन ये, मज्जा अज्जा करू, पार्टी करू, एन्जॉय करू आणि नंतर हे धन वाटून घेऊ. आला एक जण गावात. गावात आला, मेवा मिठाई घेतली, दारू बिरू सगळं घेतलं, सोबत सामान घेतलं आणि येताना गावातून बाहेर पडतोच ना पडतो तेवढ्यात पुन्हा त्याच्या डोक्यात मनात आलं, त्याच्या मनात काळं पांढरं आलं आणि त्यानं विचार केला, तो हंडा जर मला एकट्यालाच भेटला तर मी किती श्रीमंत होईल. ती मेवा मिठाई सगळं घेऊन येता येता पुन्हा तो गेला दुकानावर आणि एक जहरची रोगरची बॉटल त्याने घेतली आणि त्या मिठाईवरती रोगर कालवून त्याने आणलं. आल्याबरोबर त्याच्या हातात दिलं, सांगितलं हे घे, ही मिठाई आणली तुझ्यासाठी, घे. तो म्हणला अरे तसं नाही, आपण दोघांनी सम्यारम्यानं खायची, आपण दोघांनी खायची, ही एकट्यानं नाही खायची. तो म्हणला अरे मी गावातूनच भरपेट खाऊन आलोय, तुझ्यासाठीच आणली, खाऊन घे. तो म्हणला ठीक आहे मी खातो, पण एक काम कर, तू या विहिरीतून माझ्यासाठी पाणी घेऊन ये, मग मी एक ही मिठाई खातो तोपर्यंत. याला वाटलं एकदाच याला पाणी आणून दिलं म्हणजे झालं काम. खाली उतरला, घागर भरली, विहिरीमध्ये पाणी भरत होता, घागर भरली ना आता उचलून ती वर घेऊन येणार, तेवढ्यात वर बसलेला होता, त्याच्या मनात काळं पांढरं आलं. त्याला वाटलं तो हंडा जर मला भेटला तर किती श्रीमंत होईल. गेला दबक्या पावलाने हळूच मागं मागं गेला आणि त्या विहिरीच्या बाजूला भला मोठा एक दगड होता, वरूनच त्याच्या डोक्यात दिला टाकून. व त्याला खालच्याला खाली संपवलं. पुन्हा वरती आला, जी मिठाई आणली होती मिठाई, त्या मिठाईवर त्यानं दादा रतन दादा त्यानं यथेच्छ ताव मारला त्या मिठाईवर आणि जे त्याला झोप लागली तर आणखी उठला नाही. त्याच्यात काय कालवलेलं होतं? जहर कालवलेलं होतं. त्याच्यामुळं कुणाचंच धन झालं नाही, पण प्राण मात्र सगळ्यांचा गेला. धन कोणाचं होत नाही. ती लक्ष्मी चंचल आहे सज्जन हो, लक्ष्मी चंचल आहे, ती कुणाचीच होत नाही. जर आपल्याला दिली ना तर देवाचे धन्यवाद व्यक्त करा, तिचा आनंदानं स्वीकार करा, तिचं पूजन करा, तिला नाराज होऊ देऊ नका आणि त्या धनासाठी आणि त्या पैशासाठी आपल्या जिवाळ्याचे रक्ताचे माणसं तोडू नका. पहा, जीवनामध्ये संपत्ती, धन, ऐश्वर हे कधी येत राहील, जात राहील, हे आभाळाच्या ढगाच्या सावलीसारखं सज्जन हो. पण त्याच्यासाठी आपले जवळची माणसं नाराज करू नका. आपल्या जवळच्या माणसांना कधी नाराज करू नका. आयुष्यभर आपल्याला साथ देणारी आपलीच माणसं असतात. अंतकाळाच्या वेळेला आपलेच आपल्याला मदत करत असतात. धन हे सगळ्यांना प्रिय आहे. मी हे सांगत होतो पहा.